तालुक्या आपल्या आमच्या पाचोरा तालुक्यामध्ये बेघर लोकांना जे घरकुल दिली जात आहेत त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे घरकुल न बांधता सगळं अनुदान देऊन टाकलं. एकाच घरकुलाजवळ मोबाईल टॅप त्यांनी चलाकी करून फोटो काढले, दहा दहा लाभार्थ्यांचे फोटो काढले आणि ज्यांना खरं गरज आहे त्यांना दिलं जात नाही. आणि जो इंजिनियर असतो तो त्यांच्याकडून दहा ते पंधरा हजार रुपये घेतो, अशी माझी कालची बातमी आहे. याच्यावर खुलासा, तुम्ही कारवाई करणार?
आज रोजी माझ्याकडे लेखी तक्रार तर नाही, पण आता तुम्ही सांगत आहे मग मी प्रकल्प कार्यालयाला सांगून नक्की चौकशी करायला लावते लवकर त्या लवकरात. म्हणजे जर असे खोटे घरकुलं किंवा पैसे जात असेल तर त्या लाभार्थ्यांच्या नुकसान आहे आणि जिल्हा परिषद त्याच्यावर कठोर कारवाई करेल.
बरं, दुसरा एक प्रश्न, जिल्हा परिषदे शाळेविषयी आता आमदार साहेब बोलले, पण जिल्हा परिषदेकडे दुर्लक्ष मूळ शिक्षकांचंच होतंय. ते बाहेर गावून अपडाऊन करतात, वेळेवर येत नाही, आले तर मोबाईलमध्ये खेळतात. आज आमच्याकडे शूट आहे, त्यांना काय सूचना द्याल?
अ, शिक्षकांचा रिव्ह्यू आमच्याकडे चालतो निपुणचा किंवा त्यांच्या स्कॉलरशिपचा. त्यामध्ये ज्यांचा ज्यांचा निकाल कमी येते त्यांच्या वेळोवेळी माझ्याकडे आढावा आहे. आणि अजून एक केंद्र शासनाची ॲप आलेली आधार बेस्ड अटेंडन्स, ते आपण मेडिकलला म्हणजे अ, आरोग्य केंद्राला लागू केलेले आहे. त्याला झेड पीला लागू करू आणि मग अ, त्यांचे वेळेवर येणे वगैरे सगळ्या गोष्टीचं मॅनेज करू.